MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जोडमोहा कळंब रोडवर समोरासमोर अपघातात एक गंभीर. जोडमोहा कळंब रोडवर दिनांक 1 ऑगस्टला दुपारी 2 वाजताच्या दरम्यान जोडमोहाजवळील बुळी तलावाजवळील ही घटना. सविस्तर वृत्त असे की दुचाकीस्वार रामू चंपत पिंपळकर, वयवर्ष 55, राहणार घारोड्या पोळ, गणेशवाडी, तालुका कळंब, गंभीररित्या जखमी झाले. दुचाकीस्वार रामू चंपत पिंपळकर दिनांक 1 ऑगस्ट शुक्रवारला जोडमोहा येथील आठवडी बाजार असल्याने बाजारासाठी दुचाकी क्रमांक MH 29 BG 5972 ने जोडमोहाजवळील बुळी तलावाकडे निघाले असता विरुद्ध दिशेने येणाऱ्या टिप्पर क्रमांक MH 32 AJ 0977 समोरासमोर धडक होऊन रामू चंपत पिंपळकर गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीने यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. दुपारच्या अपघातानंतर जोडमोहा येथे आदिवासी बांधवांकडून अर्धा तास चक्काजाम करण्यात आले होते. त्यामुळे 1 ते 2 किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या रांगाच रांगा दिसून येत होत्या. ही घटना यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत घडली हे विशेष. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.